दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर मनसेचे ठिय्या आंदोलन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने परभणीतील नागरिक सुविधा वाचून वंचित असताना शासकीय कार्यालयातील अधिकारी यांनी एसीमध्ये बसून काम करायचा अधिकार नाही, असा शासकीय नियमही आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाला निवेदन देऊन पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिला होता. त्याला तब्बल दीड महिना होऊनही दखल न घेतल्याने आज एकोणतीस जुलै रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जबाब विचारण्यासाठी आले असता कोणतेही समाधानकारक उत्तर न दिल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, जिल्हाध्यक्ष अर्जुन टाक, शहर उपाध्यक्ष खंडू राऊत, अविनाश गायकवाड, महाराष्ट्र सैनिक आनंद शिंदे समवेत बहुसंख्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बऱ्याच दिवसापासून आम्ही यांना अ, पत्रव्यवहार केलेला आहे. अ, दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्ही यांना निवेदन दिले की वेतन श्रेणी एस थर्टी खालील अधिकाऱ्यांना ए सी लावण्यास मुभा नाही. हे स तुमच्या कार्यालयाला असलेले ए सी हे सगळे नियमबाह्य आहेत, तर हे त्वरित काढून घेण्यात यावे. त्याच्यानंतर दोन महिने आम्ही पाठपुरावा घेतला. एकवीस तारखेला परत आम्ही ठिय्या आंदोलन केलं होतं. त्या अनुषंगाने अ, ने सांगितलं की आमचे वरिष्ठ अधिकारी कार्यालयात नाही म्हणून आम्ही ए सी काढू शकत नाही. त्याच्यानंतर मग तेवीस जुलैला परत दुसरं पत्र दिलं की आम्ही अ, ह्यांचे वरिष्ठ अधिकारी अधीक्षक अ, अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड ह्यांना पत्र दिलं. मग आणि मग त्या मी मला मार्गदर्शनाची प्रत द्या, त्यांनी मार्गदर्शनाची प्रतही मला दिली. त्या अनुषंगानं काल मी दिनांक अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसला नांदेड येथे गेलो आणि तिथून अ, ह्या मार्गदर्शनाची प्रत मागितली. त्यांनी लगेच मला मार्गदर्शनाची प्रत दिली. ही ती प्रत आहे. ह्या प्रतमध्ये शेवटच्या दोन ओळी महत्त्वाच्या, त्या वाचून दाखवतो. तरी सदर ज्ञात असताना प्रस्तुत कार्यालयाचे मार्गदर्शन मागविण्याचे प्रयोजन काय, खुलासा सादर करावा. तसेच संबंधिताच्या तक्रारीचे आपल्या स्तरावर निरसन करून अनुपालन अहवाल सादर करावा. म्हणजे ह्यांच्या अधीक्षक अभियंता साहेबांना शासन निर्णय मान्य आहे, पण ह्यांना शासन निर्णय मान्य नाही असा यांचा अर्थ होतो. त्याच्यानंतर परत त्यांनी मला एक वेगळं पत्र दिलेलं आहे, त्याच्यात सुद्धा खालच्या दोन ओळी वाचून दाखवतो. अं, परंतु प्रस्तुत कार्यालयाच्या पत्राची आपण अद्यापही दखल घेतली नसून आपण जाणीवपूर्वक काल अं, कालापयोग करीत असल्याची निम्न स्वाक्षरीकरांची खा खात्री झाली असून आपणाविरुद्ध कायदेशीर कारवाई का करण्यात येऊ नये, म्हणजे असे स्पष्ट ताशेरे ह्या कार्यालयावर ह्यांच्या वरिष्ठ कार्यालयाने पत्र देऊन ओढलेले आहेत. मग त्या अनुषंगाने आज आम्ही अ, सार्वजनिक बांधकाम विभाग येथे आलेलो होतो. अ, आदरणीय हे कोणते कोरे साहेब आहेत, कार्यकारी अभियंता, हे तर नाही आहेत. हे तर काल फार म्हणत होते की तुम्ही कोण म्हणणार आहे, तुम्ही म्हणल्यावर आम्ही ए सी नाही काढत वगैरे वगैरे. त्या अनुषंगानं आज शिंदे साहेबांची चर्चा झाली, तेही तसंच म्हणले. ह्यांची मानसिकता ए सी काढण्याची अजिबात दिसत नाही आहे. त्यांना शासन निर्णय वरिष्ठ अ, कार्यालयाकडून मार्गदर्शन काय मी मागायला गेलो नव्हतो वरिष्ठ कार्यालय.